आता नंदुरबारमधून एक मोठी बातमी आहे. nandurbar येथील mook मोर्चाला हिंसक वळण लागल्यानंतर पोलिसांकडून आजपासून वॉश आउट मोहीम राबवण्यात येते. गुजरात आणि मध्य प्रदेशमधल्या आंदोलक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आरोपीच्या शोधासाठी या मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. nandurbar हिंसेच्या घटनेनंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री manikrao kokate दौऱ्यावर येत आहेत. दोन तरुणांच्या राड्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या जय वळवीचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाला हिंसक वळण लागलं आणि काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोडही केली. बंदोबस्ताला असलेल्या पोलीस आणि उपद्रव्यांमध्ये दगडफेक झाल्याची घटनाही घडलेली होती आणि त्यानंतर आता हे पाऊल उचलण्यात आलंय. तर दरम्यान नंदुरबारमधल्या मूक मोर्चाबाबत अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी bhikesh patil.
24 तारखेला nandurbar शहरातून निघालेल्या मूक मोर्चाला हिंसक वळण लागल्यानंतर आता पोलीस प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येत आहे. या मोर्चामध्ये शेजारील गुजरात, मध्य प्रदेश मधील आंदोलक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने तपास करण्यासाठी पोलीस दलाच्या वतीने आता गुजरात आणि madhya pradesh पोलिसांची मदत घेतली जात आहे. त्याचप्रमाणे nandurbar शहरात आलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेशच्या वाहनांची तपासणी सीमावर्ती भागात असलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून केली जाणार आहे किंवा त्या ठिकाणी असलेल्या टोल प्लाझावरच्या कॅमेऱ्यांमधून केली जाणार आहे. तर दुसरीकडे या घटनेच्या तपासासाठी nandurbar पोलिसांनी विशेष तपास पथक तयार केलेले आहे. जिल्ह्याभरातील पोलीस स्थानकातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा या तपास पथकांमध्ये सहभाग असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. प्रशासनाच्या वतीने धरपकड मोहीम अधिक तीव्र करण्यात आली आहे. काल 140 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे रात्रीतनंही मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली होती. आज या ठिकाणी CCTV footage, video फुटेजमध्ये आलेल्या आंदोलकांची ओळख पटवण्यासाठी त्या त्या भागातील पोलीस पाटील असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, प्रशासनातील अधिकारी असतील यांची मदत घेतली जाणार असल्याचंही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एकूणच या घटनेच्या पार्श्वभूमीवर police action मोडमध्ये आले असले तरी समाज माध्यमामध्ये पोलिसांच्या भूमिकांवरही संशय व्यक्त केला जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मॉब येणार असला तर पोलिसांनी योग्य खबरदारी का घेतली नाही असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना दिसून येत आहे.